यानंतर बघूयात, येत्या गणपतीत राज्यभरातल्या शाळेतल्या मुलांना आणि शिक्षकांना सरकारतर्फे किमान 5 दिवसांची सुट्टी जाहीर करावी यासाठी मुंबईत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे आंदोलन करण्यात आलं. यावेळी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राज्याच्या शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयात जाऊन सुट्टीसाठी गणपतीची आरती केली आणि त्यानंतर कार्यकर्त्यांनी उपसंचालक NB Chavan यांची भेट घेतली आहे.
माझ्यासोबत आता सुधाकर तांबोळी जे आता जाऊन भेटलेत उपसंचालकांना, चव्हाण सरांना. मला सांगा की तुम्ही त्यांना भेटलात, त्यांच्याशी चर्चा केली, तुमच्या मागण्या काय आहेत, त्यावर त्यांची प्रतिक्रिया कशी होती?
मागणी मुळात रास्त एकदम. गेल्या 2-3 वर्षापासून सतत त्याचा आम्ही पाठपुरावा करतोय. मागच्या वर्षी आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आंदोलन केलं आणि तीव्र आंदोलन केलं आणि शेवटच्या क्षणाला त्यांनी सुट्टी जाहीर केली. अनेक पालक, अनेक विद्यार्थी हे आपल्या कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो, प्रत्येकाच्या इथे मुंबईमध्ये गणपती असतो. ते 5 दिवस सुट्टी ही आमची मागणी आहे. 1-2 दिवस तर सुट्टी तुम्ही देताच, मुळात 5 दिवस सुट्टी दिली तर त्यांना तो प्लॅन करता येतो. आणि मुळात हे मागच्या वर्षी सुट्टी देऊन सुद्धा हे जाणून बुजून यांनी हे याच्याकडे दुर्लक्ष करून आम्हाला एक प्रकारे त्यांनी आव्हान दिलेलं आहे की तुम्ही सुट्ट्या डिक्लेअर करून दाखवा. तर आमचं म्हणणं हेच आहे की तुम्हाला सुट्ट्या द्याव्या लागतील आणि या 5 दिवसाची सुट्टी मागणी आहे की आजची नाही आहे. आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून ही मागणी करतोय आणि त्या मागणी आमची पूर्ण करावी आणि त्या सुट्ट्या डिक्लेअर कराव्यात.
तर मला सांगा की या ज्या सुट्ट्यांचे निर्णय होतात ते शालेय शिक्षण मंत्रालय असेल, ते मंत्री किंवा तिकडच्या अधिकाऱ्यांना तुम्ही भेटलायत का?
आम्ही डायरेक्टरांना पत्र दिलेले आहे, याआधी सुद्धा, याआधी उपसंचालकांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. आणि मागच्या वर्षी तुम्हाला तेच सांगतो की मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी आम्ही जे आंदोलन एकदम तीव्र आंदोलन केल्यानंतर त्यांनी सुट्टी जाहीर केली. हे मला असं वाटतं की एक शोकांतिका आहे की आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा गणेशोत्सव एवढ्या मोठ्या प्रमाणावर साजरा होतो आणि या सुट्ट्यांची मागणी वारंवार आम्हाला करावी लागते. मागच्या वर्षी जर सुट्टी दिली असेल तर तुम्ही ह्या वर्षी सुट्टी का दिली नाही? वारंवार ही मागणी करावी लागते. ही ही शोकांतिका आहे, ही लज्जास्पद गोष्ट आहे आणि ही मागणी त्यांना पूर्ण करावंच लागणार.
जर समजा यावर्षी पण त्यांनी नाही ऐकलं तर मग यापुढे तुमचं आंदोलन कसं असेल?
हे आंदोलन सुरूच राहील. ह्या सुट्ट्या त्यांना डिक्लेअर कराव्याच लागतील. हे एक वेगळ्या प्रकारचा सेन्सिटिव्ह विषय आहे. आम्हाला त्यांचं तेच म्हणणं आहे की हा विषय वाढू नका, गणपतीच्या सुट्ट्या तुम्ही डिक्लेअर करा.
आपण बघितलं की विद्यार्थी सेनेचं असं म्हणणं आहे की मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, सुट्टी वाढवलीच पाहिजे. जर यावर्षी नाही झाली तर आंदोलन असंच सुरू राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवार सोबत रोहन कदम, IBN Lokmat, Mumbai.
आणि यानंतर इथे वेळ झाली एका ब्रेकची. पहा फक्त IBN Lokmat.